Navi Mumbai त स्वतःचे घर घेणाऱ्या सर्वसामान्यांना सिडको ट्रान्सफर चार्जेसच्या रूपाने अन्यायकारक झिजिया कर लावला जातोय. या कराविरुद्ध नवी Mumbai तील सर्वसामान्य नागरिक आक्रमक झाले आहेत. तर सिडको विरोधात आंदोलनाचा इशारा देखील नेरूळ येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये देण्यात आला. या बैठकीत Navi Mumbai citizen foundation, Sahakar Bharati, Navi Mumbai cooperative housing federation, Navi Mumbai व्यापारी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सिडकोने मालमत्ता हस्तांतरणाचे शुल्क प्रकरणानुसार 5 ते 10 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही शुल्क वाढ मालमत्तेचा आकार आणि मालमत्तेची ही पद्धत यावर अवलंबून असणार आहे. तर नोंदणीकृत गृहनिर्माण संकुलांमधील घरे आणि व्यावसायिक मालमत्तांसाठी हा नियम लागू असेल. तसेच नवी Mumbai तील सिडकोचे हस्तांतरण शुल्क येथील रहिवाशांवर फार पूर्वीपासून अवाजवी भार आहे. 1992मध्ये Navi Mumbai महानगरपालिकाची स्थापना होऊनही सिडकोने मालमत्ता हस्तांतरणासाठी सिडको ट्रान्सफर चार्जेसच्या रूपाने भरमसाठ शुल्क आकारणे सुरूच ठेवले आहे, ज्यामुळे नागरिकांवर मोठा आर्थिक ताण पडत आहे. यामुळे Navi Mumbai महानगरपालिका आणि सिडको यांच्या दुहेरी कर प्रणालीला सर्वच नवी मुंबईकर एकजूट होऊन विरोध करीत आहेत. आता सिडको विरोधात नागरिक अधिक आक्रमक झाले असून पुढील आंदोलन तीव्र करणार असल्याचा इशारा दिला आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
एवढा चांगला आपली मीटिंग झाली, त्याच्याप्रमाणे प्रत्येकजण असं म्हणतो की सिडकोने ट्रान्सफर चार्जेस बंद केले पाहिजे आहेत आणि कायद्याप्रमाणे पण सिडको ट्रान्सफर चार्जेस घेऊ नये. कायद्याप्रमाणे पण सिडको ट्रान्सफर त्याचा लँड डिस्पोजल जो ॲक्ट आहे, New Mumbai disposal land act, त्याच्यासुद्धा पण लिहिलेलं आहे की सिडकोने ज्यावेळेस फ्लॅट ट्रान्सफर होतात ते घेऊ नये. आणि अशी हायकोर्टाची पण जजमेंट आहे, सुप्रीम कोर्टाची पण जजमेंट आहे. त्याच्यामुळे आज जे आंदोलन जे चालू झालं ते खरोखरच त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि हे आंदोलन असंच चालू राहणार. आम्ही प्रत्येक नोडमध्ये जाणार, प्रत्येक पॉलिटिकल लीडरना भेटणार आणि आपण सिडको ट्रान्सफर चार्जेस बंद व्हायलाच पाहिजे हा एकच अजेंडा असेल. तो झाल्यानंतर मग नेक्स्ट मुवमेंट आपण चालू करू. सिडको चार्जेस 1975 पासून घेतात, जे New Bombay Disposal of Land Act 1975, त्याच्यामध्ये त्यावेळेस ते नव्हतं. जो New Bombay Disposal of Land Regulation 1975 मध्ये सिडकोने लँड ट्रान्सफर करताना घ्यायचं होतं, पण 1990ला त्याने अमेंडमेंट केलं, त्याच्यानंतर 2008ला पुन्हा अमेंडमेंट केलं आणि मग त्यापासून सिडको घ्यायला लागले. पण ते विथ रिट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट घेते, ते चुकीचं आहे. आता पालिका वेगळे चार्जेस घेते, सिडको वेगळे चार्जेस घेते. आज पालिका आपल्याला सगळं सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, त्यामुळे सिडकोने घेऊ नये, सिडको चले जाओ. म्हणजे काय ट्रान्सफर चार्जेस असं होतं की समजा एक फ्लॅट आहे, ओके, तो फ्लॅट ज्यावेळेस ट्रान्सफर होतो दुसऱ्याला, म्हणजे सेल होतो, मग त्यावेळेस सेल झाल्यानंतर सिडको ट्रान्सफर चार्जेस घेते आणि ते पण प्रत्येक वर्षाला ते ट्रान्सफर चार्जेस त्यांचे वाढत जातात, एक असं फिक्स ट्रान्सफर चार्जेस नसतो. त्यामुळे सिडकोने ट्रान्सफर चार्जेस घेऊन नये. आमची भूमिका आहे की सिडकोने ट्रान्सफर चार्जेस घेऊ नये. सिडकोचं काम संपलेलं आहे. आता सिडकोने न्यू बॉम्बे सिटी डेव्हलप केलेली आहे. आता सिडकोकडे काहीही काम नाही आहे. आता Navi Mumbai म्युनिसिपल कॉर्पोरेशन सगळं सोयी सुविधा पुरवते. त्यामुळे सिडकोने आता ते बंद करावे ट्रान्सफर चार्जेस, आमची स्पष्ट अशी भूमिका आहे.
नमस्कार, माझं नाव दिलीप चव्हाण. मी एक नवी मुंबईचा नागरिक म्हणून तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली सिडको ही ना ट्रान्सफर घेऊ शकत नाही आहे, आपल्या मनावरती आहे. पण तो सिडकोने कसं केलेलं आहे, दरवर्षी तुम्हाला रिलेटिव्ह रेट ठरवते आणि 10% इन्क्रीमेंट करते. ॲक्च्युली सिडकोचा हा विषय आहे की त्यांनी नव्या वर्षाच्या करारावरती आपल्याला जमीन दिलेली आहे, लीजवर दिलेली आहे, ते कशी घेऊ शकत नाही. परंतु प्रॉपर लोकांना त्याचं ज्ञान न देता सो लोकांच्याकडून किंवा नागरिकाकडून सिडको पैसे वसूल करत आहे. सिडको एक अशी झालेली आहे की सेवादानी संस्था राहिलेली नाही आहे, वसूल संस्था झाली आहे सिडको, म्हणजे असं झालेलं आहे. अशा तारखेला हा एक सामान्य नागरिक त्रासदायक आहे. सिडकोनी सांगितलं की आम्ही तुम्हाला हस्तांतरण शुल्क कॅन्सल करतो आणि फ्री होल्ड करतो, पण या पब्लिकला त्यांनी एक चुकीचा संदेश दिलेला आहे. आणि जे सिडकोचे माजी अध्यक्ष होते शिरसाट, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला फ्री होल्ड करतो. फ्री होल्ड फक्त 100 मीटर सांगितलं. ॲक्च्युली फ्री होल्ड हा 100 मीटर नाही पाहिजे, आम्हाला पूर्ण फ्री होल्ड पाहिजे. तर आम्हाला फ्री होल्ड राहू द्या बाजूला, पण आमचं ट्रान्सफर चार्जेस घेऊ नका आणि आम्हाला यातून मुक्त करा. हीच आमची एक Navi Mumbai नागरिक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे.